आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीत शिवसेनेच्या शिंदे गटाने 18 जागांवर दावा केला असला तरी भाजप एवढ्या जागांची मागणी मान्य करणे कठीण असल्याचे भाजपच्या एकूणच भूमिकेवरून स्पष्ट होते. शिंदे गटाकडे सध्या 13 खासदार असले तरी तेवढ्या जागाही सोडण्याची भाजपची तयारी नसल्याने शिंदे गटाने दबावतंत्र सुरू केल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या खासदारांच्या बैठकीत लोकसभेच्या 18 जागा मिळाल्याच पाहिजेत असा दावा करण्यात आला. गेल्यावेळी भाजपबरोबरील युतीत 18 जागा शिवसेनेने जिंकल्या होत्या. यापैकी 13 खासदार हे शिंदे गटाबरोबर तर 5 खासदार हे uddhav thackrey यांच्याबरोबर आहेत. गेल्याच आठवड्यात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह devendra fadnavis आणि ajit pawar या दोन उपमुख्यमंत्र्यांची बैठक पार पडली. या बैठकीत शिंदे गटाचे खासदार असलेल्या 13 जागा सोडण्यासही भाजपची तयारी नसल्याचे समोर आले. उत्तर प्रदेशनंतर सर्वाधिक जागा असलेल्या महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा जिंकण्याचे भाजपचे उद्दिष्ट आहे. भाजप आणि कमळ चिन्हावर उमेदवार रिंगणात असल्यास त्याचा अधिक प्रभाव पडेल असे भाजप नेत्यांचे गणित आहे. यामुळे भाजपला 30 पेक्षा अधिक जागा लढायच्या आहेत. शिंदे गट आणि ajit pawar या दोन्ही गटांना 15 ते 18 जागा सोडण्याची भाजपची योजना आहे. लोकसभेला आम्हाला अधिकच वाटा मिळावा, विधानसभेला दोन्ही गटांना जास्त जागा सोडू असे भाजपकडून सांगण्यात येत आहे. पण भाजपच्या आश्वासनावर शिंदे आणि ajit pawar गटाचे नेते सावध भूमिका घेत आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपला 350 पेक्षा अधिक जागा मिळाल्यास राज्यातील विधानसभा निवडणुकीत मित्रपक्षांची फारशी दखल घेतली जाणार नाही अशी भीती शिंदे गटाच्या नेत्यांना आहे. तशी चर्चाही शिंदे गटाच्या खासदारांच्या बैठकीत झाल्याचे समजते. शिंदे गटाने 18 जागांची मागणी केली असली तरी सध्या खासदार असलेले सर्व 13 मतदारसंघ मिळावेत अशी शिंदे गटाची भूमिका आहे. यासाठी भाजपला मित्रपक्ष शिंदे गटाला अधिकच झुकते माप द्यावे लागेल, कारण 18 पेक्षा कमी जागा वाट्याला आल्या तरी uddhav thackrey व aditya Thackeray सत्तेसाठी भाजपला शरण गेल्याची टीका करण्याची संधी सोडणार नाही. नेमकी हीच भीती शिंदे गटाच्या खासदारांना आहे. शिंदे गटाला 18 आणि ajit pawar गटाला 5 ते 6 जागा सोडाव्या लागल्यास भाजपच्या वाटेला जेमतेम 25 जागा येऊ शकतात.